आज पंढरपूर या शहरामध्ये आणि सोलापूर या संपूर्ण भागामध्ये विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि आपण जी खंत व्यक्त केली की प्रसिद्धी माध्यमांना योग्य वेळी निरोप गेले नाहीत, त्याबद्दलही आपणा सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर आज दर्शनाला यावं आणि म्हणून आज सकाळीच लवकर विठुरायाचं दर्शन घेतलं आणि या भागातील असणारी सर्व विकास कामं जी आहेत की जी काही कामं पूर्ण झाली आहेत आणि काही कामांना सुरुवात करायची आहे, अशा सर्व कामांच्या बाबतीमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाकडून आढावा घ्यावा. आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधल्या असणाऱ्या सरकारच्या माध्यमातून गतिमान पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विभागांमध्ये कामांना सुरुवात झालेली आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून 2018 पासून 22 पर्यंत या सर्व भागांमध्ये जवळजवळ 2018-19ला सुद्धा देवेंद्रजींचाच तो काळ होता, परंतु एक स्टॅटिस्टिक ज्याला म्हणतात 18 ते 22 पर्यंत जवळजवळ या भागामध्ये 480 कामं ही त्यावेळच्या काळामध्ये मंजूर होती, परंतु गेल्या 1 ते 1.5 वर्षामध्ये जवळजवळ दुपटीपेक्षा जास्त कामं ही मंजूर या शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहेत. गेल्या काही दिवसा अगोदर मी यात्रेच्या निमित्ताने दर्शनाला ज्यावेळेला आलो होतो त्यावेळेला या भागातील सर्व लोकप्रतिनिधी, समाधान तायडेरी असतील, परिचारक असतील किंवा या सगळ्यांनी अशी मागणी केली होती की या भागामध्ये एक चांगलं असं रेस्ट हाऊस झालं पाहिजे.
आणि मग ते लवकरात लवकर झालं पाहिजे असंही त्यांची सगळ्यांची मागणी होती. आणि म्हणून आज त्या भव्य अशा रेस्ट हाऊसला जवळजवळ 21 कोटी रुपये मंजूर करून त्या सर्व कामालासुद्धा लवकरच सुरुवात होईल अशा पद्धतीचं आज भूमिपूजन हे आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये इथे झालेलं आहे. त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या असणारी विभागीय कार्यालय आणि उपविभागीय कार्यालय असं एकत्रपणे असणारं कार्यालय याचंसुद्धा आज त्या ठिकाणी 6 कोटी रुपये त्याला खर्च होणार आहे. आणि दुमजली असणारी अशी ती इमारत की जी देखणी इमारत असेल, अत्याधुनिक पद्धतीची असणाऱ्या सगळ्या यंत्रणा त्यामध्ये असतील अशा पद्धतीचे त्या इमारतीचंसुद्धा आज भूमिपूजन झालेलं आहे. आणि त्याचबरोबर पेठकडून पंढरपूरकडे येणारा जो रस्ता होता, जो आज त्याही रस्त्याचं लोकार्पण हे करण्यात आलेलं आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये केंद्राच्या माध्यमातून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये केंद्र शासनाच्या माध्यमातून नॅशनल हायवेही मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलप करण्याचं काम केलं जात आहे. त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून सुद्धा या संपूर्ण भागांमध्ये बजेटमध्ये असणारी तुटपुंजी तरतूद लक्षात घेता नवीन नवीन मॉडेल्स हे शासनाच्या माध्यमातून तयार करण्याचं कामही शासनाने केलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम तत्कालीन मंत्री म्हणून चंद्रकांत दादांनीसुद्धा हॅमच्या माध्यमातून 6,000 10,000 किलोमीटरचे असणारे रस्ते हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, मग ते तीर्थक्षेत्र असेल, पर्यटनाच्या जोडणारे असणारे रस्ते असतील, असे सर्व रस्ते करण्याच्या संदर्भातला निर्णय घेतला होता. आज ते सर्व रस्ते हे अंतिम टप्प्यामध्ये आलेले आहेत आणि त्यामुळे रस्त्याची असणारी परिस्थिती ही मोठ्या प्रमाणामध्ये सुधारताना आपल्याला दिसते. हे करत असताना राज्यमार्ग यांना कुठेतरी प्राधान्याने सुस्थितीत आणणं हे अत्यंत गरजेचं होतं. निधीची कमतरता लक्षात घेता आपण नव्याने सार्वजनिक बांधकाम विभागाने जसं पूर्वी आदरणीय गडकरी साहेबांनी नवीन रस्त्यांच्या दृष्टिकोनातून MSRDCची स्थापना केली, त्याचप्रमाणे एक नवीन महामंडळाची स्थापना MSRDC म्हणून नवीन महामंडळाची स्थापनासुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाने केली आणि त्यामध्ये राज्यातील असणारे राज्यमार्ग जे आहेत त्यांना एक नवीन पद्धतीने एक मॉडेल म्हणून सुधारित हॅम ज्याला म्हणतात त्या पद्धतीने आपल्याला करता येऊ शकतात का या दृष्टिकोनातून प्रयत्न करायला सुरुवात झाली आहे. गेल्याच कॅबिनेटमध्ये या संदर्भातला ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे. जवळजवळ 6000 किलोमीटरचे असणारे रस्ते हे EPC मॉडेलवरती करण्याच्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे. EPC model याचा अर्थ की महामंडळच त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरची भूमिका घेईल, त्यामुळे जो लागणारा खर्च जो आहे तो खर्चसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कमी लागेल अशा पद्धतीचं असणारं ते मॉडेल आहे. आणि या मॉडेलमध्ये हे सर्वचे सर्व रस्ते जे आहेत ते पूर्वी ज्या पद्धतीने त्यांना डांबरीकरणामध्ये बरेच रस्ते करण्याच्या संदर्भातला जसा निर्णय होता तसा देवेंद्रजींनी यामध्ये ठामपणे असं सांगितलं की हे सर्वच्या सर्व यानंतरचे रस्ते हे कॉन्क्रिटीकरणातूनच झाले पाहिजे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमुळे एक गतिमान पद्धतीने एक सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून कामाला सुरुवात झालेली आहे आणि हे काम करत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून इथे असणारे जे मोठ्या प्रमाणामध्ये जी तिथे असणारे अधिकारी वर्ग यांची मोठ्या प्रमाणामध्ये कमतरता ही सातत्याने जाणवत होती आणि म्हणून लवकरच या डिपार्टमेंटमध्ये भरती प्रक्रियासुद्धा पूर्ण होऊन अतिशय चांगले अभियांत्रिकी मंडळी जी आहेत किंवा अधिकारीसुद्धा हे लवकरच त्यामध्ये भरती होतील आणि मोठ्या प्रमाणामध्ये ही विकासाची कामं ही तिन्ही डिपार्टमेंटमध्ये किंवा सगळ्या डिपार्टमेंटमध्ये की ज्याला आवश्यकता असते की सार्वजनिक बांधकाम विभागाने प्रत्येक या सगळ्या गोष्टीकडे देखरेख ठेवणं अत्यंत गरजेचं असतं. मग ती जिल्हा परिषद असेल किंवा त्याचबरोबर असणाऱ्या प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये होणारी प्रशासकीय इमारती असतील, या सगळ्या कामांवरती अतिशय चांगल्या पद्धतीने लक्ष देण्याच्या दृष्टिकोनातून नवीन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून PMS सिस्टीमसुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये करण्याच्या संदर्भातला निर्णय घेतला आहे. सर्व विभागामध्ये त्याची प्रक्रिया येणाऱ्या काळामध्ये पूर्ण होणार आहे. त्या PMS सिस्टीमच्या माध्यमातून जे काम त्यावेळेला सुरू आहे, कोणतंही काम कोणीही व्यक्ती महाराष्ट्रातील काही का देशातील असणारा कोणताही व्यक्ती ते काम तपासू शकतो की ते काम कोणत्या परिस्थितीमध्ये आहे, किती काम झालं आहे किंवा कशाही पद्धतीने टेक्नॉलॉजी साई ज्याला म्हणतात त्या पद्धतीने पारदर्शकता या डिपार्टमेंटमध्ये आली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण एक प्रयत्न करायला सुरुवात केली आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये ही PMS system run झाल्यानंतर पूर्ण महाराष्ट्राला एक चांगलं चित्र ह्या पूर्ण सार्वजनिक बांधकाम विभागाचं आपल्याला सर्वांना पाहायला मिळेल असं मला वाटतं. पुन्हा एकदा आपण सर्वजण मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. खऱ्या अर्थाने या सर्व भागांमधील असणाऱ्या विकास कामांपर्यंत जे विकास कामांच्या उद्घाटनाला प्रत्यक्षपणे पोहोचणं हे थोडंसं अवघड झाल्यामुळे आपल्याला ह्या सगळी विकास कामं ही यांच्या निविदा प्रक्रिया पूर्ण होणं, त्याच्या वर्क ऑर्डर्स पूर्ण होणं आणि पूर्ण यंत्रणा ही उद्घाटन आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लागत असते. त्याकडचा असणाऱ्या अधिकारी वर्गाचा वेळ वाचतो, तिथल्या असणाऱ्या लोकप्रतिनिधींचा सुद्धा वेळ वाचतो आणि त्याचबरोबर त्या सगळ्या कामांना ही गती ही देण्याचं काम ही लवकरच करता येतं. त्यामुळे आज आपण सर्वजणांना माहीत आहे की या सर्व कामांचं कोट्यावधी कामं आहेत, त्याची यादी जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आपल्यापर्यंत पोहोचवतील. माहिती अधिकारी जे आहेत ते सुद्धा त्या कामांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी त्यांना निर्देशित करेन. परंतु ही सर्व कामांचं आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आभासी पद्धतीने उद्घाटन झालं आहे असं मी घोषित करतो. धन्यवाद.
सर, आपल्या खात्याकडून राज्यामध्ये जवळपास 1000 कामं मंजूर झालेली आहेत आणि त्या कामांचं संकल्पचित्र तयार नाही, तर शासनाकडून निधी उपलब्ध नसल्यामुळे कामं रखडलीत असं समोर आलंय.
हे कोणत्या कामांबद्दल आपण सांगताय मला एक्झॅक्टली माहीत नाही, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून जी कामं बजेटमध्ये ज्याला तरतूद केली जाते त्या सर्व कामांच्या बाबतीमध्ये सर्व विषय हे DPR सगळ्या प्रक्रिया, त्या प्रक्रिया पूर्ण करूनच नंतर त्या कामांना मंजुरी देण्याचं काम, प्रशासकीय मान्यता देण्याचं काम केलं जातं. त्यामुळे असं कोणताही प्रकार झालेला नाही. कोणत्या एखाद्या जाग्या, कोणता एखादा भागी अपवाद असू शकतो, तेवढा अपवाद जर सोडला, कारण काही ठिकाणी जागा त्याबरोबर वन खात्याच्या असणाऱ्या परवानग्या वगैरे या सगळ्या गोष्टीचा काही कुठे ठिकाणी अपवाद असू शकतो, अन्यथा असा प्रकार होत नाही.
आपण पारदर्शकता आणि गुणवत्तेबाबत आता सांगितलं, पण पंढरपूर म्हसवड आणि पंढरपूर कराड MSRDC अंतर्गत हे दोन रस्त्याची कामं चालू आहेत. बरेच तिथं त्याकडे लेंदी कामं चालू आहे, पुलाची कामं अपूर्ण आहे, नागरिकांना 3Dचं अजून प्रकाशित झालं नाही, नागरिकांच्या जमिनी संपादित केल्या गेल्या पण नागरिकांना पुरेसा पैसा मिळाला नाही. पंढरपूर म्हसवड आणि पंढरपूर कुर्डवाडी या दोन्ही कामाचा एकच कॉन्ट्रॅक्टर होता, त्याला गडकरी साहेबांनी ब्लॅक लिस्ट केलं. नवीन कॉन्ट्रॅक्टर आले पण तिथं अजून कामाची काही सुरुवात नाही. आपण वारंवार पारदर्शक सांगताय, मग पारदर्शकता नेमकी कुठे आहे?
रस्त्याला भेगा पडलेत असं.
दोन गोष्टी यामध्ये, पारदर्शकता हा विषय थोडासा आपण समजून घेतला पाहिजे. मी जी सिस्टीम जी सांगितली ती PMI system जी आहे तिला काय आहे तर प्रोजेक्ट मॅनेजमेंट सिस्टीम ज्याला म्हणतात. ही सिस्टीम याचा अर्थ काय असतो की एखादं काम जे मंजूर झालेलं काम आहे, आता हजारो कोटीची कामं मंजूर झालेली असतात. एखादं काम म्हणजे उदाहरणार्थ मी सांगतो, अ पासून ब पर्यंत असलेलं काम हे जर मंजूर झालेलं असेल तर ती मंजूर झालेलं काम हे किती कोटीचं काम आहे, त्याची प्रशासकीय मान्यता किती आहे, त्या प्रशासकीय मान्यतेनंतर त्याचं टेंडर कितीला झालेलं आहे, टेंडर झाल्यानंतर त्याला किती कालावधीमध्ये ते काम पूर्ण करायचं आहे, किती तारखेला ते कामाला सुरुवात झाली आहे आणि ॲट प्रेझेंट आता ज्याला जिओ टॅगिंग म्हणतात त्या ठिकाणची असणारी कामाची परिस्थिती काय, ही तुम्ही जर ते काम जर तुम्ही एका क्लिकवरती जर त्या कामावरती गेलात तर त्या कामाची परिस्थिती तुमच्या लक्षात येईल. त्या कामाच्या परिस्थिती याचा अर्थ की जर त्या कामाला 5 कोटी रुपये लागत असेल, अंदाजे मी सांगतो 5 कोटी लागत असेल, तर त्या कामाचं बिलिंग किती झालं आहे, 2 कोटी रुपयाचं बिलिंग झालं आहे, त्या अर्थ त्याचं कामाची गती जी आहे ती 30% पूर्ण झाली आहे, 40% पूर्ण झाली आहे, त्यामध्ये काय अडचणी आहेत, ह्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी तिथला असणारा जो अधिकारी आहे, प्रत्येक कामाला कोणी ना कोणीतरी अधिकारी असतो, जेई असतो, त्याच्यानंतरचा वरचा अधिकारी असतो. हे काम कोणावरती डिपेंड आहे, कोण काम करत आहे, कोणता कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याच्यामध्ये काय परिस्थिती आहे, याचं त्या त्या ठिकाणचं असणारा पूर्णच्या पूर्ण व्यवस्था ही पारदर्शक, याचा अर्थ की ती जनतेपर्यंत पोहोचली पाहिजे.
पण ज्या रस्त्यांची दखल गडकरी साहेबांनी घेतली, ऐका.
जनतेपर्यंत पोहोचणं, जनतेपर्यंत मी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या संदर्भात सांगत होतो, ही सगळीच्या सगळी जी परिस्थिती जी आहे ती महाराष्ट्रातील असणाऱ्या रस्त्यांच्या संदर्भामध्ये की जे 1,00,005 किलोमीटरचे असणारे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे रस्ते आहेत त्या संदर्भामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केला.
हो हो.
यामध्ये असं होतं की सर्व वेगवेगळे विभाग असतात, वेगवेगळ्या विभागांमध्ये काम करणारे हे व्यावसायिक कॉन्ट्रॅक्टर हे सेम असतात. बरीच जण अशी यामध्ये काय म्हणतात, पारदर्शकता यासाठी म्हटलं की एखादा कॉन्ट्रॅक्टर काय करतो, असंख्य कामं बीड कॅपॅसिटी त्याची ते लपवत असतात. त्यामुळे काय होतं की एखादं काम एखाद्या डिपार्टमेंटमध्ये तो घेत असतो, तिकडचं काम तो पूर्ण जोपर्यंत करत नाही तोपर्यंत इकडच्या कामाला सुरुवात करत नाही, इकडचं अर्धवट काम करतो तिकडे अर्धवट काम करत नाही. या सगळ्या गोष्टीमुळे त्यांची बीड कॅपॅसिटी जी आहे ती लक्षात येत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यांना एकत्रपणे वित्त खातं जे आहे, वित्त खातं या सगळ्या गोष्टीला सगळ्यांना पेमेंट करणारी एकच कॉमन एजन्सी आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी व्यासपीठावरती आणणं की एकाच पोर्टलवरती आल्या की त्यामुळे काय होईल, त्यामुळे नक्की त्याच्यामध्ये नक्की काय घडतं आहे त्या सगळ्या गोष्टी लक्षात येईल. ही ती असणारी त्यामध्ये मी जे सांगितलं PMS system जी आहे ती PMS system ही ती आहे. आणि आपण जे सांगताय नॅशनल हायवेच्या संदर्भात सांगताय, तर नॅशनल हायवे काय करतं की एखादा रस्ता जो आहे तो एखादा रस्ता आहे, एखाद्या रस्त्याला त्यावेळच्या काळामध्ये की त्याला नॅशनल हायवे म्हणून घोषित केला जातो. नॅशनल हायवे घोषित करणं याचा अर्थ काय, तर त्याची रुंदीकरणाची प्रक्रिया असते. रुंदीकरण पूर्वीचा असणारा रस्ता तो 2 पदरी असतो, 3 पदरी असतो, 4 पदरी असतो किंवा 6 पदरी जर करायचा असेल तर 6 पदरी करायचा असेल तर भूसंपादन हा सर्वात मोठा असणारा विषय आहे. आता भूसंपादन करत असताना त्या ठिकाणचे असणारे भूमिपुत्र असतील, तिकडचे असणारे शेतकरी असतील, ह्या सगळ्यांना विचारात घेऊन त्या सगळ्यांशी चर्चा करून त्या ठिकाणचं असणारं प्राधिकरण, मग ते कलेक्टर असेल, तिथलं असणारं महसूल खातं असेल, ही सगळी मंडळी त्यामध्ये विशेष असं लक्ष घेत होती. आणि मग ह्या भूसंपादनाची जी प्रक्रिया आहे, कधी कधी एखाद्या ठिकाणचं भूसंपादन हे लवकर होऊन जातं, परंतु एखाद्या ठिकाणच्या भूसंपादनासाठी त्या ठिकाणी अनेक अडचणी येतात. तिथल्या असणाऱ्या शेतकऱ्यांना तिकडे जो रेट असतो, जो सरकारच्या माध्यमातून डिक्लेअर केला जातो किंवा तिथलं असणारं प्राधिकरण जे डिक्लेअर करतं.
सर, तुम्हाला पण जायची घाई आहे. आमच्या मित्राच्या प्रश्नाचं उत्तर संपलेलं आहे.
नाही, मला जे वाटतं की दोनच गोष्टी फक्त त्यामध्ये शेवट करतो की त्यामुळे काय की नॅशनल हायवे जो आहे त्याच्या असणारं भूसंपादन जे आहे, हा भूसंपादन आणि काला हा जो विषय जो आहे त्या विषयाचा थोडासा वेगळा भाग आहे, त्यामुळे त्या विषयाला त्या त्या ठिकाणचं असणं प्राधिकरण लक्ष
नाही तर पण तुम्हाला घाई होईल. आमची एक महत्वाची गोष्ट आहे. बरं
सर, पंढरपुरात
देतं.
सचिन, एक मिनिट.
मुख्यमंत्र्यांनी एक सूचना देऊन रस्ता बनवला,
भारत भारत थांब.
कोणता
त्यानंतर 65 एकर ते 3 रस्ता, त्यानंतर 3 महिन्यातच तो रस्ता परत एकदा बनवलाय. रिपीट रिपीट.
आपण जे मला सांगताय रस्त्याच्या संदर्भातली माहिती मी नक्की घेईन आणि त्या संदर्भात जर काही चुकीचं घडलं असेल तर नक्कीच त्याची चौकशी केली जाईल.
सर, पंढरपूर शहराला जोडणारे प्रमुख रस्ते सगळे नॅशनल हायवेने जोडले गेलेले आहेत, परंतु ज्या काही मानाच्या पालख्या आहेत त्यांचे गाव खेड्यातून ते पालख्या येतात पंढरपूरच्या जवळ आल्यानंतर, ते रस्ते मात्र आजही खराब आहेत.
जवळ आलं.
हे दुरुस्त करण्यासाठी काय
आज एकनाथ महाराज आपण केला.
म्हणजे आजच इथले असणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधींनी सुद्धा त्या संदर्भात माहिती दिली आणि मीही आमच्या अधिकाऱ्यांना या संदर्भात सूचना दिल्या की हे सर्व करत असताना त्याला लागणारा खर्च आणि या सगळ्या गोष्टीचा एक आपल्याला किती पैसे लागू शकतात त्याची सगळ्याची माहिती संकलित करा आणि टप्प्याटप्प्याने का होईना त्यामधील असणारे प्रमुख रस्ते पहिला टप्पा, दुसरा टप्पा अशा टप्प्यांमधून आपल्याला कसे घेता येऊ शकते
ह्यामध्ये आपण तरतूद केली आहे का?
सर, तालुक्यातील आंबे म्हणून गाव आहे, तिथे दलित वस्तीसाठी 24 लाख रुपयाचा निधी मंजूर झाला.
ते घेण्यात येतील असे सांगितलं.
ऍक्च्युली काम दलित वस्तीमध्ये न करता बाहेर केलं दलित वस्तीच्या, आणि त्याचं चेनेज देखील बदललेलं आहे.
आपलं नाही आहे ते, बांधकामचं नाही,
म्हणजे दलित वस्तीच्या नावाखाली निधी आणायचा आणि बाहेर कामं करायची असं PWDचं काम चालू आहे सध्याला.
बांधकामचं नाही, सार्वजनिक बांधकामचं नाही आहे
मी ते जे विषय मी थोडंसं या सगळ्या गोष्टी तपासून घेतो, माझ्याकडे माहिती त्या संदर्भातली आता उपलब्ध नाही.
चेनेज बदलले महत्वाचं म्हणजे.
PPDC.
साहेब, पंतप्रधान आणि मुख्यमंत्री
सर, थांब एक मिनिट, एक मिनिट थांब. प्रशासकीय भवन उभारणार आहे, प्रस्तावित आहे असं समजलेलं आहे आणि ते प्रांत ऑफिसमध्ये उभारणार आहे. तर ती जी जागा आहे ती काय पंढरपूरकरांच्या सोयीची नाही. तहसील कार्यालय, पंचायत समिती हे प्रमुख रोडवरती आहे. त्या ठिकाणी जर आपण तसा विचार केला तर सर्व शासकीय कार्यालय जे आहेत ती त्या ठिकाणी एकत्र येऊ शकतात, कारण ही अडगळीची जागा आहे आणि तिथं ते गैरसोय होईल.
ते आत्ता माहिती
आणि आज पंढरपूरच्या एक सर जे जे अशा पद्धतीचे काही भाविकांच्या, नागरिकांच्या सोयीसुविधाचे जे विषय येत आहेत, शासन मोठ्या प्रमाणामध्ये निधी देते. पंढरपूर शहरामध्ये 100 कोटीची सर शौचालय उभा राहिलेली आहेत. जर तुम्ही आज जर त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली तर त्यातली 40% शौचालयामध्ये गेल्या 5-6 वर्षामध्ये एकही भाविक गेलेले नाहीत. अशा निर्जन स्थळी अशी शौचालय उभारली जातात. शासन कोट्यावधी रुपये निधी देते, त्याचा जर लोकोपयोगी उपयोग होणार नसेल तर मग निधी खर्च कसा करायचा, कशासाठी करायचा?
आणि हे कोण नियोजन करते सर याच्यात?
त्या त्या ठिकाणी त्या त्या वेळेला केलेलं नियोजन हे त्या त्या ठिकाणचं असणारं कोणी ना कोणीतरी प्राधिकरण आणि त्या ते असणारे प्रमुख अधिकारी आणि त्यांच्या सगळ्यांच्या मंजुरीने केलं जातं. पण आता जे तुम्ही ज्या विषयाला सांगितलं आहे, नक्की त्या सगळ्या विषयासंदर्भात एक वेगळ्या पद्धतीने त्या सगळ्या गोष्टीचा कसा विचार करायला पाहिजे तो नक्की विचार शासन म्हणून आणि विशेष म्हणजे इथले असणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधींना या सर्वांना एकत्र घेऊन त्यामध्ये नक्की काय उपाययोजना ज्याला म्हणतात, उपाययोजना काय करता येऊ शकते त्या संदर्भातला विचार केला जातो. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.